मनसे मेळाव्यासाठी बोरिवलीमध्ये दाखल झालेले आहेत. आज मनसेच्या कार्यकर्त्यांचा मेळावा आहे, शिबिर आहे आणि त्यासाठी raj thackeray बोरिवलीमध्ये दाखल झालेले आहेत.
Hello hello.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हे प्रत्येक पक्षासाठी एक अत्यंत महत्त्वाचं असं लक्ष असेल. विधानसभा निवडणुकीमध्ये अपेक्षित यश मनसेला मिळालं नाही, त्यांचा एकही आमदार निवडून आला नाही आणि त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये स्वतःला मनसेला सिद्ध करावं लागेल आणि त्यानिमित्तानं raj thackeray आज पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करतील.
सन्मान्य साहेबांचं स्वागत kunal moinka आणि nayan karam या ठिकाणी करतील.
uddhav ठाकरेंच्या वाढदिवशी matoshree वर जाऊन भेट घेतल्यानंतर मनसेचा आज बोरिवलीमध्ये पहिलाच मेळावा होतोय. पहिल्यांदाच त्यानंतर raj thackeray आज समोर येऊन बोलतायत.
बाकीच्यांनी काय बघायचं तुम्हाला? काय तुम्हाला बघायचं? मागे जा एकदम सगळ्यात शेवटी जा. तुम्ही कॅमेरा आहेत ना तुमच्याकडे?
तर शिबिरासाठी raj thackeray बोरिवलीमध्ये दाखल झालेले आहेत. matoshree वर uddhav thackeray यांची भेट घेतल्यानंतर राज ठाकरेंच्या मनसेचा हा पहिलाच मेळावा आहे आणि त्यामुळे या मेळाव्यामध्ये raj thackeray नेमकं काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. पाच जुलै रोजी विजयी मेळाव्यामध्ये राज ठाकरेंनी जाहीर संबोधन केलेलं होतं आणि त्यानंतर आता raj thackeray पुन्हा एकदा कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. एका शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बोरिवलीमध्ये हा मेळावा आहे आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं raj thackeray कार्यकर्त्यांना काय कानमंत्र देतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागले. ते बोरिवलीमध्ये दाखल झालेत. या निवडणुका राज ठाकरेंसाठी, मनसेसाठी, मनसेच्या कार्यकर्त्यांसाठी, तळागाळातल्या कार्यकर्त्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, कारण का विधानसभा निवडणुकीमध्ये
रंगशारदाला हाच कार्यक्रम आहे. दोन दोनदा तेच तेच बोलायचं, त्यापेक्षा तुम्ही चार तारखेला येऊन ऐका बरं का. तोपर्यंत जरा माझी तब्येत पण थोडीशी काही नरम बिरम नाही, पण सर्दी खोकला आहे. शंका निर्माण करायच्या ऐवजी शिंका जास्ती निर्माण करतोय मी आता. त्याच्यामुळे तुम्हाला चार तारखेला तुम्ही सर्वजण दहा वाजता तिकडे वेळेवरती हजर राहा. आज इथे कुणालने आणि सर्व त्याच्या सहकाऱ्यांनी तुमचं एक दिवसाचं शिबिर इथे आयोजित केलेलं आहे. मी आता जे तुम्हाला आलोय तेवढंच सांगायला आलोय की ही गोष्ट तुम्ही सर्वांनी गांभीर्याने घेणं गरजेचं आहे.
Raj Thackeray बोलतात. लिंक आपलेच पुढे.
निवडणुका येतात, निवडणुकांना कशा प्रकारे तुम्हाला सामोरं जायचंय, कशा प्रकारे कोणकोणत्या गोष्टी तुम्हाला समोर येणार आहेत, कशा प्रकारे आणि तुमच्यासाठी काय काय करायला लागेल याच्यासाठीचं हे आजचं तुमचं शिबिर आहे. काय काय विषय तुमचे? प्रसार माध्यमांशी तुम्ही नाही संवाद साधायचा. हा, सोशल मीडिया, हा हा, यांच्याशी तुम्ही नका बोलू, कारण मी सध्या सगळ्यांनाच बंद करून टाकलेलं आहे. काहीही बोलतात. बरं, ज्यांना नेमलंय त्याच्यासाठी त्यांच्याकडे हे कोणाहीकडे जातात. तुला काय वाटतं, त्याला काय वाटायचंय? बरं, ते ऐकून मला काय वाटतं हे बघेल बघा ना. पण आज हा सगळा विषय तुम्ही सर्वांनी अत्यंत गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. कधी निवडणुका लागतील आता काही कल्पना नाही या गोष्टींची. ऑक्टोबर नोव्हेंबर वगैरे बोलतायत, पण आपली तयारी पूर्ण असली पाहिजे या दृष्टिकोनातनं हे शिबिर आहे. इथे मला वाटतं यशवंत किल्लेदार पण आलेत कुठे? हा, आणि हा कुठे आपला योगेश आलाय? योगेश आलाय. तर प्रत्येक विभागाची ही अशी शिबिरं चार तारखेनंतर होतील. आज तुमच्याकडे सर्वांकडे पहिलं शिबिर आज होतंय. तुम्हाला सर्वांना नयन, त्याच्यानंतर कुणाल, तुम्ही सर्वच जण, तुम्हाला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देण्यासाठी म्हणून मी आज आलो. धन्यवाद.
kunal moinka आणि nayan karam यांना विनंती करतो की आपण सन्मान्य राजसाहेबांचं शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करताय. धन्यवाद साहेब, आपण या ठिकाणी आलात. आपण आल्यामुळे maharashtra सैनिकांची ऊर्जा या ठिकाणी वाढत असते.
तर आगामी निवडणुकीसाठी तयारी ठेवा आणि त्या निवडणुकांच्या तयारीला गांभीर्याने घ्या, असं raj thackeray यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे. निवडणुकांच्या कामाला, निवडणुकीच्या तयारीला गांभीर्यानं घ्या, मीडियाशी कोणीही थेट बोलू नका, असंही राज ठाकरेंनी सांगितलंय. आणि यानंतर एक